एक महीने से.
उनको उनको उनका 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 तीन महीने तीन हो बोलो उनको.
तुम कितने कितने दिन हो गया तुम्हारे को? हाँ, कितने दिन से हो गया तुम्हारा?
तीन महिने तीन महिने.
तीन महीने से मिला नहीं. क्यों नहीं मिला? कितने वक्त अभी तक आके गए?
अरे गिनने गिनने के बाद क्या मतलब हो गिन के?
सांगा हो, जे आहे ती बातमी सांगा. बस सांगितलं तर पुढे कळलं ना त्यांना.
तीन चार बार हुआ.
जेव्हा सांगितलं तुम्हाला तेव्हा.
ते आपल्या दवाखान्यात वखत आहेत क्या बोले अं, जे बाळाचं जन्म प्रमाणपत्र काढायला त्याचं कशी कालावधी आणि किती किती आहे?
आपल्या सामान्य रुग्णालय उदगीर येथे प्रसूती प्रक्रिया झाल्यानंतर आपण लगेचच जन्म या घटनेची सी आर एस पोर्टलवरती नोंद घेतो आणि सुट्टीच्या दिवशी नॉर्मल डिलिव्हरी असेल तर तिसऱ्या दिवशी, सीझर असेल तर सातव्या दिवशी, ह्या कालावधीमध्येच आपण जन्म प्रमाणपत्र त्या घटनेची नोंद करून मातेच्या हातामध्ये डिस्चार्ज कार्डसोबत देत होता.
आता हे केव्हापासून प्रक्रिया चालू केलं आपण?
हे दोन हजार वीसपासून हे सी आर एस पोर्टल चालू झालेलं आहे, तेव्हापासून ह्या प्रक्रिया चालू आहे.
आज जर ज्याला उशीर लागले घ्यायला यायला प्रमाणपत्र, मग ते पद्धत कशी आहे?
जर कुठल्याही काही अडचणीमुळे वगैरे जर एखाद्याची नोंद जर घेता राहिलेली असेल इतर कुठल्या म्हणजे ह्याच्या अगोदरचे काही, तर ह्या नियमानुसार, ह्या कायद्यानुसार एकवीस दिवसापेक्षा जर जास्तीचा कालावधी असेल तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या सर्व नोंदी ह्या जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे पाठवाव्या लागतात. मग त्यांच्या परवानगीने ह्या नोंदी सी आर एस पोर्टलवरती अपलोड होतात. का जिल्हा निबंधक असेल, जिल्हा आरोग्य अधिकारी यांना संबोधले जाते, जन्ममृत्यू निबंधक असेल.
मग तिथून झाल्यानंतर मग ते भेटणार कुठं?
भेटणार परत ज्या ठिकाणी आपण अर्ज केलेला त्या ठिकाणी, म्हणजे इथंच भेटणार.
म्हणजे इथंच भेटणार.
वरून आपण
अ, एका जर एक वर्ष झालं प्रमाणपत्र घ्यायला, कुणी बाहेरगावचं असलं, मग त्याला क कुठून घ्यावं लागेल?
त्याच्यासाठी ह्या अधिनियमानुसार जिल्हा आरोग्य अधिकारी, तहसीलदार यांच्याकडनं अप्रूव्हल आल्यानंतरच त्यांच्या नोंदी होऊन ते पोर्टलवरती ह्या नोंदी मिळतात.
म्हणजे उशीर झाला तर ते बाहेरून भेटते.
हो हो.
मग आता जर एका महिन्याचा आत किंवा एकवीस दिवसाचा आत असलं तर इथंच भेटते.
याच्यामध्ये नोंदणी करण्यासाठी त्या त्या क्षेत्राला ह्या अधिनियमानुसार जबाबदारी सोपवण्यात आली आहे. दवाखाना असेल तर त्या त्या दवाखान्याचे इन्चार्ज वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय अधीक्षक, गाव असेल तर ग्रामसेवक, शहर असेल तर मुख्याधिकारी, महानगरपालिका असेल तर आयुक्त, एखादं वाहन असेल तर त्या वाहन चालक सुद्धा एखाद्या व्यक्तीची जन्मनोंद करू शकतो.
आता सरासरी आपणचं म्हणणं आहे की बा डिलिव्हरी झाली त्याचं सात दिवसानंतर आपण इथं प्रमाणपत्र देण्याची सुविधा चालू केलेली आहे.
हो हो.
जर हे आपल्याला जर भेटला गेले समोरच्या व्यक्तीला, मग त्याच्यासाठी काय करावं लागेल?
आपण तर प्रत्येकाला डिलिव्हरी झाल्याबरोबर देतो, त्याच्यामुळे न भेटण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
आपले काही कर्मचारी वेळेवर काम करत नाही, वेळेवर देत नाही, लोकांना चकरा मारावं लागतं, तशी त तक्रार आमच्यापाशी आलेली आहे. जर ते लोक काम करत नसेल, त्याची तक्रार आपण दिल्यानंतर त्यांच्यावर काय कारवाई होऊ शकते, कशा पद्धतीची होऊ शकते?
आता या कार्यालयाकडे अद्यापर्यंत लेखी कुणाचीही तक्रार प्राप्त नाही. लेखी तक्रार जर कुणाची प्राप्त आली किंवा असं आमच्या निदर्शनास आलं तर प्रशासकीय कारवाई निश्चित होणार.
म्हणजे आपल्याला सांगणं तात्पुरतं हे आहे की ज्या बी कर्मचारीवर आपण लेखी तक्रार आपण जर दिलो समोरचा व्यक्ती, त्याच्यावर कायदेशीर आपण कारवाई करणार.
प्रशासकीय कारवाई होऊ शकते कोणावर निदर्शनास आलं किंवा लेखी तक्रार असेल, चौकशी होऊन योग्य ती प्रशासकीय कारवाई होतेच.
बरं, ठीक आहे.